गणेश चतुर्थीला आपण गणपतीची स्थापना करतो आणि अनंत चतुर्दशीला त्याचं विसर्जन करतो. गणेशोत्सव काळात दहा दिवसांसाठी भगवान गणेश पृथ्वीवरच राहतात आणि आपल्या भक्तांचं दुःख कष्ट निवारण करतात अशी धारणा आहे. मात्र ही दहा दिवसांची परंपरा कुठून आली असा प्रश्न काही वेळा पडू शकतो. तर याचा संबंध महाभारताशी आहे. महर्षी वेदव्यास यांना जेव्हा महाभारत लिहायचं होतं तेव्हा त्यांना अशी व्यक्ती हवी होती जी स्वतःच अतिशय बुद्धिमान असेल. त्यावेळी इतक्या ताकदीची देवता म्हणून भगवान गणेशाचंच नाव पुढे आलं. महर्षी व्यास रचना सांगतील आणि त्या रचना म्हणजेच श्लोक गणपती उतरवून घेईल अशी त्यांच्या कामाची विभागणी ठरली. दोघांनीही एकमेकांना अटी घातल्या. जर व्यास सलग श्लोक सांगत राहिले तरच मी लिहिणार अशी गणपतीची अट होती, तर जोवर श्लोक व्यवस्थित समजत नाही तोवर तो गणेशाने उतरवून घ्यायचा नाही अशी व्यासांनी अट ठेवली. दोघेही या अटींना तयार झाले. घडलेल्या महाभारताला व्यास आपल्या अद्वितीय प्रतिभेने रचत गेले आणि अतिशय मोहक, सुंदर, वळणदार हस्ताक्षरात गणपती लिहित गेला. असं म्हणतात की गणपतीनं महाभारत उतरवून घ्यायला सुरुवात केली तो दिवस होता गणेश चतुर्थीचा. हे लिखाण सलग दहा दिवस चालू होतं, म्हणजेच चतुर्दशीपर्यंत हे लिखाण चाललं. मात्र या दहा दिवसात गणपती एकदाही उठला नाही. सलग दहा दिवस बसून राहिल्यामुळे त्याच्या अंगावर धूळ माती जमा झाली होती. तसंच त्याचं अंगही चांगलंच जखडलं होतं. त्यामुळे महाभारताचं लिखाण झाल्या झाल्या चतुर्दशीच्या दिवशी त्वरित तो सरस्वती नदी किनारी गेला आणि आपलं धुळीने माखलेलं अंग त्याने स्वच्छ केलं. सरस्वतीच्या पवित्र पाण्यात तो बराच काळ डुंबत राहिला, ज्यामुळे त्याचं जखडलेलं अंगही मोकळं झालं आणि आपण एका उदात्त उत्तम कामाचा भाग झालो याचा आनंद त्याच्या मनावर तरळत राहिला. याच कारणामुळे गणेश दहा दिवस स्थापित केला जातो आणि चतुर्दशीला त्याचं पाण्यात विसर्जन केलं जातं. आपल्याला गणेश विसर्जनाशी संबंधित ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि हो, गणपती बाप्पा मोरया हे लिहायला तर विसरूच नका.